सर्वांचे हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. गाईची डिलिव्हरी झाल्यानंतर आपल्याला अनेक समस्या या ठिकाणी निर्माण होत असतात. गाईचा जेहेरचे काही अंश शरीरात राहतात, त्यामुळे पुढील वेळेस गाय ज्यावेळेस हीटवर येत असते त्यावेळेस समस्या या ठिकाणी उद्भवत असतात. 1 किलो बाजरा व 1 किलो गूळ हा आपण 3-4 वेळेस या ठिकाणी थोड्या थोड्या प्रमाणात चारावा, जेणेकरून जी पुढच्या वेळेस गाय हीटवर येईल त्यावेळेस आपल्याला याचा फायदा या ठिकाणी होऊ शकेल. हा जो बाजरा आहे आपण हा व्यवस्थित उकळून घ्यायचा, जेणेकरून अशा प्रकारे त्यात बाजरीमध्ये गूळ वगैरे मिक्स करून घ्यायचा. गूळ जास्ती प्रमाणात उकळून न घेता बाजरा जास्त उकळून घ्यायचा व्यवस्थित. नंतर दोन्ही मिक्सअप केल्यानंतर सकाळी हे जे मिळवण आहे आपण गाईला या ठिकाणी चारणार आहोत. गाई त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी पितील व गाईच्या दुधामध्येही वाढ होईल, तसेच अनेक फायदे या ठिकाणी गाईला होतील व गाय ही सदृढ राहील आणि वासरूही सदृढ राहण्यास या ठिकाणी मदत होत असते. परंतु योग्य मात्रा घेणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक.